महात्मा गांधींची हत्या फक्त एका माणसाने केली होती का? संध्याकाळचे पाच वाजून सतरा मिनिटे झाली होती. महात्मा गांधी नेहमीप्रमाणे प्रार्थना सभेकडे हात जोडत चालले होते. एक माणूस पुढे येतो आणि तीन गोळ्या छातीवर झाडतो आणि भारताचे राष्ट्रपिता जमिनीवर कोसळतात. तर मारेकरी कोण होता? तो माणूस होता नथुराम विनायक गोडसे. पुण्यात जन्मलेला, पूर्वी आर एस एसशी जोडलेला, नंतर हिंदू महासभेचा कार्यकर्ता होता. त्याचा आरोप असा होता की गांधीजींमुळे पाकिस्तानला पैसे देण्यात आले आणि हिंदूंचे यामध्ये खूप मोठे नुकसान झाले. गांधीजींनी पाकिस्तानला पंचावन्न कोटी देण्याला पाठिंबा दिला होता, कारण तो करारानुसार भारताचा फायदेशीर हक्क होता. कटात अजून कोण सामील होतं? हा एकट्याचा प्रकार नव्हता. एकूण आठ जणांवर केस चालली. यातील महत्वाची नावे म्हणजे नथुराम गोडसे, नारायण आपटे आणि विनायक दामोदर सावरकर. सावरकरांवर आरोप झाले, पण थेट पुरावा नसल्याकारणाने त्यांना निर्दोष सोडण्यात आले. एकोणीसशे एकोणपन्नासला दिल्लीच्या विशेष न्यायालयात हा खटला चालला. पुरावे, साक्षी, कबुली जबाब सगळं काही तपासण्यात आलं. याचा निकाल काही असा आला की नथुराम गोडसे आणि नारायण आपटे यांना फाशी देण्यात आली आणि इतर लोकांना जन्मठेपेची शिक्षा. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला नथुराम गोडसे आणि नारायण आपटे यांना अंबाला जेलमध्ये फाशी देण्यात आली. याआधी कोर्टामध्ये नथुराम गोडसेने एक लांब लचक भाषण दिलं. तो म्हणाला, मी गांधीजींचा आदर करतो, पण त्यांच्या धोरणांना माझा विरोध होता. हे भाषण सरकारी नोंदींमध्ये अजूनही आहे. तर गांधीजींची हत्या धर्मामुळे नव्हे, राजकारणामुळे नव्हे, तर ती झाली द्वेष, कट्टर विचार आणि असहिष्णुतेमुळे. गोळी गांधीजींना लागली, पण जखम भारताला झाली. इतिहास अफवांनी नाही तर तथ्यांनी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर कर, कारण इतिहास विसरला तर तो पुन्हा घडतो.